उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, कोकणसाद ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मला 11 वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देतो. मनीष दळवी यांनी जसं सांगितलं त्यांच्या मनोगतामध्ये की जेव्हा हे सावंतवाडीमध्ये हे चॅनल सुरू झालं तेव्हा मी खासदार होतो आणि तेव्हा मला असं वाटतं सगळे काही तरुण एकत्र येऊन त्यांनी ते तेव्हा डिजिटल चॅनल चालवणं हे कोणाला माहीत देखील नव्हतं, डिजिटल चॅनल म्हणजे काय. तेव्हा त्या सगळ्या टीमनी ते धाडस केलं आणि त्या चॅनलची सुरुवात झाली. तेव्हा त्याचं नाव होतं सिंधुदुर्ग लाईव्ह. आणि खरोखरच ते धाडसी होतं, कारण का तेव्हा माहीत नव्हतं. तेव्हा आमच्यासारखा माणूस पण सोशल मीडियावर नव्हता. तेव्हा सोशल मीडिया म्हणजे काय हे मला असं वाटतं 2014-12 नंतर सुरू झालेलं हे सगळं. आणि तेव्हा एवढी चर्चा नव्हती या प्लॅटफॉर्मची, पण ज्या म्हणजे आपण म्हणतो ना इंटेलिजन्स, ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळं चॅनल उभं केलं. आता तुमचं चॅनल हे महा चॅनल झालं, पण तुमचं चॅनल कॉपी करणारे असे खूप चॅनल झाले, पण त्यांना तेवढं यश मिळालं का नाही मला माहीत नाही. पण आपल्याला जसं जसं मॅडम बोलल्या की कोकणसादला बातमी आली की मग ते हो असं घडलं असेल, असं काहीतरी झालं असणार, 100% ती खात्री लोकांच्या मनामध्ये असून म्हणून ह्या चॅनलने जी ख्याती तयार केली, जे उंची तयार केली, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं टीमचं तेवढं कमी आहे. कारण का हे सोपं नाही आजच्या या कॉम्पिटिशनच्या या सगळ्या जगामध्ये आपण हे सगळं नाव टिकवणं, तसं त्या टीमकडून काम करून घेणं आणि ते सगळं एवढं काय सोपं नाही. ते आपण ते सगळं शक्य करून दाखवलं, त्याबद्दल खरोखरच आपलं कौतुक, आपलं अभिनंदन. आपण वेळोवेळी समाजामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत असता वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून. आणि आज तसाच आपण एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली जी मासेमारी आहे, ज्याचा उल्लेख मी माझ्या सभागृहाच्या पहिल्याच विषयामध्ये जो जो विषय घेतला तो मासेमारी हाच विषय होता की आज हे दोन विषय आहेत, एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली मासेमारी, पर्यटन.
आज अनेक ह्याच्यामध्ये मोठमोठी लोकं या क्षेत्रामध्ये आहेत, जाणकार आहेत, पत्रकार मोठे आहेत, बिझनेसमॅन आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. मला आपल्याला विनंती करायची आहे की आपल्याला खरोखरच पर्यटन कळला का? आपल्याला खरोखरच मासेमारी कळली का? फ्युचरिस्टिक 2047 मोदी साहेबांची संकल्पना होती की आपली देशाची इकॉनॉमी काहीतरी 5 ट्रिलियन, किती ट्रिलियन? 5 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायचं जे काही मोदी साहेबांची संकल्पना, ती 5 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे काय हे आपल्याला ज्या दिवशी कळेल ना, तर मला असं वाटतं की आपल्याला हे सगळे कार्यक्रम, हा जो विचार आपण इथे जो ठेवायचा प्रयत्न करतोय त्याचा खरा अर्थ आपल्याला कळेल. पर्यटन म्हणजे काय? पर्यटन म्हणजे जे आपल्याला जे रीलमध्ये दाखवलं गेलं तेच पर्यटन आपण समजायचं. पर्यटनाला पण ग्रेड असतात. गोव्यामध्ये जो पर्यटक येतो 40%, 60% आपण एक मिनिटासाठी बाजूला ठेवू, जो 40% पर्यटक येतो त्या पर्यटकाला सुधरवण्यासाठी तिकडच्या सभागृहामध्ये आर्ग्युमेंट होते, डिबेट होते की आपल्याला हा टाईपचा पर्यटक इथे हवा आहे का? उरलेला जो 60% जो पर्यटक आहे त्याला आपण काय देऊ शकतो ह्याच्यावरती चर्चा होते. म्हणजे साऊथ गोवा जर तुम्ही बघितलं तर साऊथ गोव्यामध्ये मोठे हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, त्या स्टँडर्डचा पर्यटक तिथे आणण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आता नॉर्थ गोवा, आता मोपाजवळ आल्यामुळे नॉर्थ गोवामध्ये पण तसा त्या टाईपचा पर्यटक येऊ शकतो. मोरजिम एक नवीन सेंटर तयार झालं आपल्या कोकणापासून एकदम जवळ, म्हणजे आपल्या जिल्ह्यापासून. आता हा पर्यटक टिकवायचा कसा, ह्याच्यासाठी तो 40% आणि ही 60% तर जेव्हा समीकरण जमतं ना तेव्हा पर्यटनाचा खरा इकॉनॉमीला फायदा पडतो. आपण इकडे जी कोकणामध्ये आपण जी इकॉनॉमी वाढवायचा प्रयत्न करतोय, पर्यटक म्हणजे आपण कुठल्या लेवलचा पर्यटक आणतोय, अरे त्यांनी खर्च केला पाहिजे इकडे येऊन. आता मालवणमध्ये जर ऑक्युपन्सी आपण बघितली, एक हॉटेल अकोमोडेशनची आपण ऑक्युपन्सी बघतो, ते मोजतो कसं आपण ऑक्युपन्सीनी, तर मालवणला ऑक्युपन्सी 85% आहे. जे हॉटेल्स तिकडे चालवतात त्यांना माहीत असेल. आता जिथे 85% ऑक्युपन्सी आहे मग तिथे इकॉनॉमी किती पटीने वाढली पाहिजे, तिथे उलाढाल किती पटीने वाढली पाहिजे. मालवणला पर्यटक येतात पण तिथे 5 स्टार नाही, तिथे 3 स्टार डिलक्स नाही.
मग आपण टॅरिफ काय बघतो? 1500 रुपये, 1800 रुपये, सीझनला 2000 रुपये. पण सीझन किती? 31st आणि असे काही जे काही आपले भराडी देवीची यात्रा वगैरे असं काहीतरी. पण तो जर पर्यटक तुम्हाला आणायचा असेल त्या टॅरिफचा, 5000 रुपयाच्या टॅरिफचा, तर तुम्हाला ती व्यवस्था तर तशी उभी करावी लागेल, तुम्हाला तसं इन्फ्रास्ट्रक्चर बनवावं लागेल, कचऱ्यापासून ते शहराला मुक्त केलं पाहिजे, कुत्र्यांपासून केलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत पर्यटनाला मोठं करण्यासाठी. म्हणून सांगितलं पर्यटन आपण ओळखतो का, तर पहिलं पर्यटन म्हणजे काय, ते वाढेल कसं, आहे ते सुधरेल कसं, ह्याच्यावरती आपल्याला खरोखरच अभ्यास करणं गरजेचं आहे. तसे लोकप्रतिनिधी, मग तो नगर परिषदेला आमचा महापौर असू दे, म्हणजे नगराध्यक्ष असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, पर्यटन असं तर ते फायद्याचं, नाही तर पर्यटनाचं काहीच फायदा नाही. बांबू नावाचं हॉटेल मी लहानपणापासून बघतो, अजून बांबू नावाचं हॉटेल आहे, पर्यटक येतो, बसमधून उतरतो, तिकडे खायला जातो. बांबू सुधारलं का माहीत नाही, त्यांनी मर्सिडीज घेतली का, BMW घेतली का माहीत नाही. दिसतो मालक दिसतो, देव करो असावी, कुठेतरी लपून ठेवली असावी, मला माहीत नाही, पण असावी, माझी इच्छा आहे की असावी. पण माझा घरचा येण्या जाण्याचा रस्ता तोच आहे म्हणून मला माहिती आहे. तसंच मच्छीमारांचं आहे. मच्छीमार आपल्याला कळला का? आत्ताचे विषय, आता अनेक माझ्यापेक्षा सिनियर इथे मच्छीमारी ओळखणारी लोकं इकडे आहेत. मी जेव्हा सभागृहामध्ये एक विषय मांडला की टर्नओव्हर मच्छीमारीचा किती असावा, आता किती आहे माहीत नाही, तो वाढेल कसा? आता आपण पारंपरिक मच्छीमारी आणि पारंपरिक मच्छीमार हा राहावा, त्याला 2 रुपये मिळावे म्हणून आपण हे सगळे प्रयत्न करतोय. पण त्या पारंपरिक मच्छीमाराला काय हवंय ह्याची चर्चा आपण करत नाही. आपण पारंपरिक मच्छीमार हा पर्सिसिनवाला झाला, पर्सिसिन हा ट्रॉलरवाला झाला, ट्रॉलरनी फॅक्टरी टाकली तर आपण त्याचं अभिनंदन करतोय. पण तो आपला जो पारंपरिक मच्छीमार जो 60% 70% जिथे मासेमारी करतोय ना, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय साहेब, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. मी अभिनंदन करतो ज्यांनी ट्रॉलर बनवले, ज्यांनी काय त्याच्यानंतर काय हाऊसबोट बनवाल, त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी फॅक्टरी टाकाल, बाय प्रोडक्ट तयार कराल. आता इथे गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आहेत, मी त्यांना विचारत होतो, म्हणलं साहेब आपला टर्नओव्हर किती? तर सगळ्या त्यांच्या ज्या काय आहेत 1000 कोटीच्या वर काहीतरी आपला टर्नओव्हर आहे. आणि गद्रे साहेबांची फॅक्टरी मी लहानपणापासून म्हणजे केव्हापासून आम्ही बघतोय. हे जे बाय प्रोडक्ट तयार केलं ना साहेब, मी त्यांना विचारलं, म्हणलं साहेब किती बाय प्रोडक्ट आपण तयार करता, तर कितीतरी हजार मेट्रिक टनमध्ये त्यांची बाय प्रोडक्ट तयार होतात. आपल्या कोकणाला ती गरज आहे.
नुसतं एक गद्रे साहेबांनी एक बाय प्रॉडक्ट तयार केले म्हणून आपलं काम होत नाही. पारंपरिक मच्छीमारांनाही टिकवावं लागेल, आपल्याला बाय प्रॉडक्टही तयार करावे लागतील, तर जाऊन जी मासेमारी, ज्या मासेमारीचा आपण उल्लेख करतो ती सक्सेसफुल आहे, ती यशस्वी आहे असं आपण मग कॉलर टाईट करून सांगू शकतो. माझी स्वतःची एक फॅक्टरी आहे मालवणमध्ये. जर मी मॅनेजरला विचारलं, जर हे साहेब आलेत, आपण गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आले, त्यांना विचारलं, आपल्या समुद्रामध्ये 113, 113 कमर्शियल फिशेस आहेत. 113, 113. चायना स्क्विड घेतं, सौदी अरेबियामध्ये जाऊ शकतं, आफ्रिकन देशामध्ये जातं, एवढ्या सगळ्या देशांमध्ये आपला प्रोडक्ट जातो. 113 कमर्शियल फिशेस आपल्या समुद्रात आहेत, पण आपली उलाढाल फक्त काही ठराविक मासेंवरच आहे, जसं रिबिन फिश असेल, मॅकरेल असेल, बरोबर ना साहेब? मी काय चुकीचं म्हणत असेल तर सांगा. प्रॉन्स असतील. मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांसाठी आपण काय करतोय, काय व्यवस्था उभी करतोय, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. हे जे आता LED fishing मोठ्या प्रमाणात जे आलंय, आम्ही जी तक्रार करतो सभागृहामध्ये, जर मच्छीमारी किंवा मासेमारी ह्याला आपण ब्रीडिंग टाईमच देणार नाही तर मासेमारी आपल्याला काही वर्षांनंतर मासेच भेटणार नाहीत. हे जे बाहेरचे ट्रॉलर येतात ना, हे आपले मासे म्हणजे त्यांचं नेट, त्यांच्या नेटचं जर आपण जे काही डायमेन्शन मोजलं ना, तर मासळी पण निसटणार नाही. ते चारी बाजूनी घेरून आपले मासेमारीसाठी ते सगळे घेरून LED टाकून, कारण LED वरतून खाली टाकल्याशिवाय मासेचे डोळे वरती अडकत नाही, मग ते जाळं उचलून सगळं ते घेऊन जातात. मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांना मिळणार काय? म्हणून जो काय वाद व्हायचा ना 2014च्या जवळपास, आपल्याला आठवत असेल, जुन्या पत्रकारांना आठवत असेल, वाद का व्हायचा? कारण का काही ठराविक वाव म्हणजे नॉटिकल माईल नंतर तुम्ही तुमची पर्सेसिंग करा, ह्याच्या नॉटिकल माईल नंतर अगोदर आमच्या पारंपरिकांना करू द्या, ते होत नाही म्हणून तिथे समुद्रामध्ये होतं. म्हणून आमचा पारंपरिक मच्छीमार हा देशोधडीला लागला आहे, त्यांना वाचवलं पाहिजे. त्याच्यासाठी जे काही प्रश्न मी तिकडे उपस्थित केले होते आणि काही आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून पण आपण जर ही मोहीम चालवणार असाल तर ही मोहीम आपल्याला लक्षात ठेवा, पहिलं पारंपरिक मच्छीमारांना आपल्याला वाचवावं लागेल, तरच आपल्याला बाकी हा सगळा जो काय डौलारा आपण जो काय उभा करणार आहे मासेमारीचा, तरच तो वाचणार. एक फॅक्टरी येऊन तिकडे चालणार नाही, एक गद्रे साहेबांची फॅक्टरी चालून चालणार नाही, तर आपल्याला बाय प्रोडक्टची फॅक्टरी तयार करावी लागेल. मासेमारी एक प्रॉडक्ट म्हणून, एक बिझनेस म्हणून बघितला पाहिजे. आपला कल्चर आहे वगैरे सगळं आहेच, पण एक कल्चर आपलं एक बिझनेस म्हणून पण आपल्याकडे त्याला बघायला लागेल. आता नितेशकडे तो पोर्टफोलिओ आला आहे, आता फिश हार्बर तयार होतील, फिश हार्बरनी आपल्याला आपला मासा जर आपण त्याला ब्रीडिंग टाईम दिला तर, आपण आपल्या माशांना ब्रीडिंग टाईम देत नाही. दापोलीचे काही मच्छीमार आहेत, ते बाहेरच्या कुठल्या तरी रूटनी येणार आणि आमच्या समुद्र इंटरनॅशनल वॉटरमध्ये जाऊन जो मासा आत यायच्या मार्गावर असतो त्याला बाहेरच्या बाहेरच कुठेतरी पळून नेत आहेत. आपल्या मच्छीमारांना काही मिळत नाही, ब्रीडिंग टाईम मिळत नाही. ब्रीडिंगच झाली नाही तर आपण कुठली मासेमारी करणार आहोत? मग आपण कुठल्या फॅक्टऱ्या बनवणार आहोत? हा सगळा विचार आपण केला पाहिजे. म्हणजे मी जास्त वेळ घ्यायचा नाही आहे. शेवटचा विषय म्हणजे आपला फ्युचरिस्टिक 2047. फ्युचरिस्टिक 2047 म्हणजे साहेब, ह्याला जर आपण मॅथमॅटिक्स जोडली तरच आपण कोकण म्हणून सक्सेसफुल आहे. आत्ताचा आपला आर्थिक उलाढाल किती जर आपल्याला माहीत नसेल तर आपण हे फ्युचरिस्टिक 2047 तुम्ही करा की 2000 म्हणजे 3047 करा, आपण आहोत कुठे? जसं आम्ही जेव्हा सभागृहात असायचो लोकसभेच्या, तेव्हा मला एक प्रश्न कळायचा नाही. अनेक उत्तर भारतातले काही आणि काही दक्षिण भारतातले खासदार उठायचे आणि बोलायचे की आप ये जो स्कीम डिक्लेअर कर रहे हो वो गरीबों के लिए है ना, तो पहले मुझे ये बताओ इस देश में गरीब कितने हैं? आपल्याला जर आपली इकॉनॉमी माहीत नसेल, आपल्याला जर आपल्या कोकणातला उलाढाल माहीत नसेल, आपण कुठल्या गोष्टीचा फ्युचरिस्टिक पाठलाग करतोय? आपली USP आपल्याला कळली पाहिजे. आपण काय मार्केटमध्ये घेऊन चाललोय आपल्याला कळलं पाहिजे. फ्युचरिस्टिक 2047, अनेक ट्रिलियनची आपली इकॉनॉमी, त्याच्यामध्ये कोकणाचा वाटा किती? आपण किती वर्ष आंबे, काजू, नारळ, अमुक अमुक इकॉनॉमीवर आपण अवलंबून राहणार आहोत. ती राहिलीच पाहिजे, पण एक प्लॅन बी म्हणून पण आपला काहीतरी असला पाहिजे. हा प्लॅन ए झाला जो पाहिजेच, 100% पाहिजे, आपली संस्कृती आहे ती, आपलं कल्चर आहे, तो टिकलाच पाहिजे. पण प्लॅन बी ज्याच्यातून बाय प्रोडक्ट तयार होतील, ज्याच्यातून एक फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार होईल. फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार झाली तर विचार करा, फक्त आपण जो आंबा इकडून बॉक्सवर फक्त नाव लिहितो, निलेश राणे, रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, पाठवून दिला, कुठे जातोय माहीत नाही आपल्याला, कुठे जातोय तो आंबा? कुठले दुसऱ्या राज्यातले देवगड हापूस म्हणूनच विकतायत, आपल्याला माहीत नाही. मुंबईमध्ये देवगड हापूस कुठला हा बॉक्सवरून सांगताच येणार नाही. आपण कुठे आहोत? अहो, जगाला आपला आंबा घ्यायला इकडे येऊ द्या, त्याच्यासाठी आपण वेअरहाऊसिंग तयार केली पाहिजे, त्याच्यासाठी इथे नेटवर्क कमॉडिटी एक्सचेंज तयार केला पाहिजे. अशी तयारी ज्या दिवशी आपण करू ना, आंबा, काजू हे आपले मासे जगाला इकडे येऊन घेऊन जातील अशी एक परिस्थिती आपण तयार केली पाहिजे, तर आपण यशस्वी.
आपला आंबा कसा चाललाय, कुठल्या रूटनी चाललाय. तुम्हाला एक आश्चर्य वाटेल, APMCमध्ये मी नाव घेणार नाही, एक मालकच आहेत तिकडे, म्हणजे पॅनलवर आहेत, ते आहेत कराडचे, मस्त चकाचक BMW आणि सगळे बंगले. आणि मला कसं कळलं ते APMCमध्ये आहेत, कारण का मी त्यांच्या मुलाच्या लग्नाला गेलो होतो, पण मी मुलीच्या बाजूने गेलो होतो, मला माहीत नाही की हे असे आहेत ते. मी म्हणलं कोण साहेब? मी म्हणलं असे असे आहेत, हे APMCमध्ये सगळा व्यापार देवगडमधून. मी म्हणलं साहेब तुम्ही कराडचे ना? म्हणलं हो मी कराडचा. म्हणलं किती टर्नओव्हर आहे साहेब आपला? साहेब आहे आमचा 350-400 कोटी. मी म्हणलं देवगड हापूसवर ते 3-3 वर्ष बुकिंग करून ठेवतात कलम. ठरलेली माणसं आहेत, त्यांचा रूट घेऊन जाणारी माणसं आहेत, आपण कुठे आहोत? म्हणून मी आपल्याला विनंती करणार, बोलायला गेलं तर असं भरपूर आहे बोलण्यासारखं, मग आपण बोलाल की ह्याला उगाच बोलवला. पण अशी व्यासपीठ म्हणजे इथे खरोखर विचार करणारी लोकं आहेत, म्हणून मी आपल्यासमोर हे सगळे विषय ठेवतोय. आता येणाऱ्या 3 तारखेच्या अधिवेशनामध्ये बजेट सेशन आहे. बजेट सेशनमध्ये कोकणाला, जसं मी तुम्हाला म्हटलं, कोकण आज कुठे आहे, माझ्या इकॉनॉमीला सुधारवण्यासाठी मला काय मागायचं आहे हे माझ्या डोक्यात आहे. मी बजेट सेशनमध्ये जे काय मागायचं आहे ते मी 100% मागणार आहे. नितेश राणे आपल्या मंत्रालयामध्ये जे काय मागायचं ते 100% मागणार आहे. ह्याच्यानी कोकणाची जी काय उलाढाल वाढेल ना, त्याचा फायदा हा कोकणालाच होणार. पण ते विजन, त्याचा प्लॅन फक्त 2 लोकप्रतिनिधींकडे उपलब्ध होऊन चालणार नाही, तर आपली ही पूर्ण पत्रकार पाहिजे, त्याच्यामध्ये पोलीस पाहिजे, महसूल अधिकारी पाहिजे. आता जसं सर्वगोड साहेब इथे बसले, त्यांचा अभ्यास कोकणाबद्दल दांडगा आहे. अनेक लोकांना जे माहीत नसेल, म्हणजे दिवसातून कोकणातले 5 पेपर वाचणारा हा अधिकारी आमचा, त्यांना कोकणाबद्दल एवढी माहिती आहे. कोकणाबद्दलचा अभ्यास आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन ज्या दिवशी झालं, मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी ज्याची तडफड आहे, आम्हाला देवानी राणे कुटुंबाला सगळं दिलं, वेगळं काही देवाकडे मागायची गरज नाही. पण आज लोकांनी जी जबाबदारी दिली ती अशी पूर्ण पाडायची की लोकांना वाटलं पाहिजे हा होता म्हणून हे झालं. शर्यत ती आहे, खरोखर सांगतो, शर्यत ती आहे. ते म्हणतात ना की व्हावं तर आभाळासारखं व्हावं, कारण का जमीन किती जरी महाग असली ना, कोणतरी विकत घेणार असतोच. म्हणून काम असं करावं, कोकणावर खरोखर प्रेम असावं, तर ते असं असावं की कोकणाला पुढे कोण घेऊन जाणार. येणारा ब्रिटिश आपल्याकडे तो 150 वर्षाचं प्लॅनिंग अगोदर त्या काळात करून गेला, आणि म्हणून अजून छत्रपती शिवाजी टर्मिनस 18 प्लॅटफॉर्म, समोर ओव्हल मैदान, वेलिंग्टन मैदान, तिथे साऊथ मुंबईमध्ये म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये तसं पाणी कधीच भरत नाही. प्लॅनिंग कधी झालंय? ब्रिटिशरांनी करून ठेवलंय. त्यांनी काय म्हणून तिकडे 18 प्लॅटफॉर्म तेव्हा बनवले असतील. आजही आपण 18 प्लॅटफॉर्मवर आहोत, एकही प्लॅटफॉर्म अडला नाही.
म्हणून विजन असावं ना, ते एवढं असावं की ज्या काय नंतरच्या पिढ्या आहेत त्याचं फळ ते त्यांना मिळालं पाहिजे. आज 18 प्लॅटफॉर्मवरून ट्रेन पकडणाऱ्या लोकांना माहीत नव्हतं की हे कोणी बनवलं, हे ते लोकांनी बनवलं. आणि आज त्याचा फायदा आपल्याला जे काय रोजचे प्रवासी आहेत ना, मुंबईमध्ये किती लाख लोक ट्रेननी रोजचा प्रवास, लोकलचा प्रवास करतात, हे प्लॅटफॉर्मच त्या लोकांनी बनवलेले आहेत. दूरदृष्टी असावी, प्लॅनिंग असावं, इम्प्लिमेंटेशन. नुसतं प्लॅनिंग नाही, मी हुशार फाई उपयोग नाही, तू इम्प्लिमेंट काय करतो त्याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये फ्युचरिस्टिक 2047मध्ये कोकण कॅलिफोर्निया वगैरे नाही, कॅलिफोर्नियाला वाटलं पाहिजे की आपण कोकणासारखं व्हावं, असंही कोकण उभं राहावं, एवढंच फक्त संकल्पना घेऊन आमच्यासारखी लोकं ही कामाला उतरलेली आहेत. मी मनापासून कोकण सादच्या सगळ्या टीमला मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आपण इंट्रोड्यूस करताना काहीतरी वातावरण टाईट वगैरे होतं असा आपण असा उल्लेख केला. आता निलेश राणे तसा राहिला नाही. आपण कोकण सादनी अगोदर दखल घ्यावी म्हणजे महाराष्ट्र दखल घेईल, एवढीच विनंती आपल्याला मी करतो. मॅम, आपण मला बोलवलं, खरोखर मनापासून आपले आभार व्यक्त करतो. फार मोठमोठ्या लोकांबरोबर आज वावर अनेक दिवसानंतर बसायची संधी मिळाली, त्याबद्दल मनापासून कोकण सादचा <clears throat> मी परत एकदा आभार व्यक्त करतो. 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जसं कोणतरी म्हटलं 111 वर्ष आपण पूर्ण करा, तर मी म्हणतो 1111 वर्ष पूर्ण करा. तोपर्यंत मी कुठल्या जन्मात असेन मला माहीत नाही, पण असीन तेव्हा कुठे ना कुठेतरी बाहेर काहीतरी असीनच, बघूया काय असीन तेव्हा. पण मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.